नमस्कार, मी कोमल. आज आपण ग्रेव्हीवालं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी खूप अशी काही तयारी करायची काही गरज नाही, अगदी झटपट आपण असं बनवणार आहोत चिकन. त्याला मॅग्नेट किंवा वाफलून वगैरे काही घेणार नाही आहोत. डायरेक्ट फोडणी देऊन ही रेसिपी आपण बनवायची आहे. तर इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आपण चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन चमचे तेल घेतेय. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग आपण बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. चिकनला शिजायला काही जास्त टाईम लागत नाही, अगदी झटपट तयार होतं ते. त्यामुळं मी खूप असं काही साहित्य वगैरे टाकून किंवा काही अगोदर तयारी करून वगैरे काही घेत नाही. तर बघूया आपण आता तेल गरम झालं आहे का. मी कच्चा कांदा घेतलेला आहे, तो मिक्सरला असं त्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे कांद्याची. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मोठावाला, तो पण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा कच्चाच आहे, मी काही त्याला भाजून वगैरे अगोदर घेतलेलं नाही. तर तेल गरम झाले बघा, कांद्याची ग्रेव्ही आपण त्यात टाकून घेऊया पेस्ट. कांदा छान भाजू द्यायचा आहे आपल्याला, कारण की कांद्याची ज्यावेळेस मी पेस्ट बनवले त्यावेळेस कच्चाच कांदा वापरला होता, त्यामुळं कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. हे बघा, कांदा छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये आपल्याला, अजिबात घाई करायची नाही, नाहीतर कांद्याला असं कच्चा असा स्मेल येईल, त्यामुळं कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे.
छान असा थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत आपण कांदा. तर हे बघा, कांद्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे, याचा अर्थ कांदा आपला भाजलेला आहे. तर हे बघा, कांद्याचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ कांदा भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची जी प्युरी बनवली होती ती टाकून घेऊया. टोमॅटो पण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, नाहीतर टोमॅटो सुद्धा कच्चा असा लागेल थोडासा. आणि मी इथं हिरवं वाटण तयार केलेलं आहे. खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. टोमॅटो छान भाजून घ्यायचं आहे. बाजूला तेल सुटायला लागलं की समजायचं की कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजलेला आहे, त्यामुळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो पण. हे बघा, टोमॅटो भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार केलं होतं ते टाकून घेणार आहोत. हे हिरवं वाटणसुद्धा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे मसाला आपला इथं भाजतोय तोपर्यंत मी एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवते गॅसवरती, म्हणजे आपण चिकनमध्ये गरमच पाणी टाकणार आहोत. छान मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजला की भाजीसुद्धा छान बनते, म्हणजे कोणत्या पण भाजीचा असंच आहे, मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. जर कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित भाजले नाही तर एक कच्चेपणाचं टेस्ट अशी भाजीमध्ये उतरते. एक दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला हा मसाला असाच भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत.
तर हे खोबरं आणि आपण जे हिरवं वाटण खोबऱ्याचं वगैरे टाकलं होतं ते आता भाजलेलं आहे. तर याच्यामध्ये मी सुके मसाले टाकून घेते. गॅस थोडासा बारीक करूया. थोडीशी हळद टाकते मी. आणि आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते मी टाकणार आहे इथं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी तीन चमचे टाकतीये. चिकन किंवा मटण तिखट असलं कीच छान लागतं, झणझणीत असलं की थोडंसं, त्यामुळं मी तिखट जास्तच टाकते. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. अगदी थोडीशी धनेपूड टाकते मी याच्यामध्ये, अर्धा चमचा मीठ. आणि इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे, तो अगदी थोडासा चिकन मसाला टाकून घेणार आहे. भाजीला छान टेस्ट येते. आणि आणि सगळा मसाला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, बारीक गॅसवरतीच मसाले भाजून घ्यायचे आहे आपल्याला व्यवस्थित, नाहीतर खालून करपतात ते. मसाला छान भाजलेला आहे बघा. आता आपण याच्यामध्ये जे गरम केलेलं पाणी होतं ते सुरुवातीला थोडंसं टाकून का नाही हा मसाला जो आहे तो शिजवून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, भाजीला म्हणजे छान कट पण येतो आणि मसाले पण व्यवस्थित शिजले जातात. त्यासाठी मी अगोदर मसाला पाणी टाकून व्यवस्थित शिजवून घेते. तर थोडंसं पाणी आणखीन ओतणार आहे मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर. आणखी थोडंसं पाणी ओतूया याच्यामध्ये.
आणि व्यवस्थित हा मसाला शिजू द्यायचा आहे, छान कट येईपर्यंत, आपल्याला तेल सुटेपर्यंत बाजूने. नंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. एक दोन तीन मिनटं हा मसाला आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवून घेते. दोन तीन मिनटं झालेले आहेत, आपण एकदा झाकण काढून बघूया. वाव, खूपच छान मसाल्याला नाही का तेल असं सुटलेलं आहे आणि वास तर अप्रतिम येतोय. तर आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. चिकन शिजायला खूप असं काही टाईम लागत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीनंच बनवते. आणि मी रस्सा पण खूप जास्त नाही बनवणार. तुम्हाला जर जास्त रस्सा आवडत असेल तर तुम्ही पाणी तुमच्या म्हणजे आवडीनुसार किंवा म्हणजे जेवढं तुम्हाला लागेल तेवढं कमी जास्त करू शकता. हा मसाला छान असा चिकनला लागला गेला पाहिजे आहे. पाणी न टाकता व्यवस्थित सगळा मसाला चिकनला लावून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं. आणि नंतर आपण मग ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत, ते पण गरम केलेलं. मटनमध्ये किंवा चिकनमध्ये शक्यतो गरमच करून पाणी टाका. रंग तर खूप छान दिसतोय, बघू शकताय तुम्ही. आमच्या यांना ग्रेव्हीवाला चिकन आवडतं, त्यामुळं मी अशा पद्धतीनं सुद्धा चिकन बनवते. तर आपण याच्यामध्ये आता पाणी ओतून घेऊया. तुम्हाला जर समजा पाणी न टाकता जरी चिकन हे बनवायचं असेल तर जे आता हे ग्रेव्ही वगैरे आपण ह्यात टाकून घेतलेले आहे, तर असंच झाकण लावून तुम्ही पाच सहा मिनटं जरी चिकन शिजवून घेतलं पाणी न टाकता तरीसुद्धा सुक्कं असं चिकन खूप छान लागतं. पण मी थोडासा रस्सा बनवणार आहे, त्यामुळं मी पाणी टाकणार आहे. छान असा मसाला सगळा चिकनमध्ये एकजीव होईपर्यंत आपण हा मसाला व्यवस्थित परतवून घेणार आहोत चिकनला. हे बघा, आणि पाणी गरम झालेलं आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी ओतून घेतले होते. ते पाणी आता आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. थोडंसं पाणी ओतते मी. चिकन शिजायला खूप टाईम लागत नाही आणि त्यामुळं मी पाणीसुद्धा जास्त टाकणार नाही. थोडंसं घट्टसरच बनवणार आहे मी. तुम्हाला जर पाणी जास्त हवं असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता. आणखीन थोडंसं पाणी टाकते मी.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावून एक सात आठ मिनिटं मी शिजवून घेणार आहे हे चिकन. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया आणि मंद आचेवरती चिकन एक सात आठ मिनिटं शिजवून. तर इथं मी दहा मिनिटं हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान दिसते हे चिकन. हे बघा, वास तर खूप छान येतोय. चमच्याने जरी हे बघा हे असं जरी केलं तरी ते पीस एकदम असे मऊ झालेले आहेत. त्यामुळं हे चिकन आता शिजलेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि वरून कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. आणि छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. रंग किती सुरेख दिसतोय बघा, अगदी तोंडाला पाणी सुटतंय बघितलं तरी. तर तयार आहे इथं गरमागरम असं ग्रेव्हीवालं चिकन, किती छान दिसतंय बघा. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली होती चिकनची भा चिकन ते. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तयार आहे इथं ग्रेव्हीवालं चिकन. रंग बघू शकताय तुम्ही किती छान आलेला आहे आणि अगदी दहा मिनिटात म्हटलं तरी तयार झालेली आहे ही चिकनची आपली रेसिपी जी आज आपण बनवली आहे ती. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की चिकन ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा नक्की मला की कसं झा म्हणजे कशी झाली होती चिकनची ही रेसिपी आजची ती. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी ज्या रेसिपी अपलोड करते रोज त्या पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.